अथक संकटांवर मात करत सी आर पी एफच्या चौदा बटालियनच्या जवानांनी शोपियानमध्ये गणेशोत्सव साजरा केला आहे. गणरायाची वाजत गाजत मिरवणूक काढत गुलाल पुष्पांचा उधळण करत जोरदार स्वागत करण्यात आले. जम्मू काश्मीरमधील शोपियान हा जिल्हा सफरचंदासाठी प्रसिद्ध आहे. तसेच या भागात आतंकवादी गतिविधी होत असल्याने हा अतिशय संवेदनशील क्षेत्र म्हणून ओळखला जातो. येथे सुरक्षेसाठी विविध कंपन्यांचे जवान व लोकल पोलीस रात्रंदिवस तैनात असतात. अशा भागात गणरायाची स्थापना करण्याची इच्छा यशपाल सोनवणे यांच्यासह काही जवानांनी व्यक्त केली होती. यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांची देखील परवानगी घेण्यात आली होती. मात्र गणरायाची मूर्ती व त्यासाठी लागणारे साहित्य जम्मू काश्मीरमध्ये उपलब्ध नसल्याने गणेशोत्सव साजरा करणे एक आव्हान ठरलं होतं. मात्र मनात दृढ इच्छाशक्ती असलेल्या जवानांनी हार न मानता व्हॉट्सअप ग्रुपवर याबाबत विचारपूस केली असता त्यांचा संपर्क होऊन गणरायाच्या मूर्तीसह पूजेचे साहित्य आणण्यासाठी अथक परिश्रमातून जवानांच्या प्रयत्नांनी गणरायाची शोपियान येथे मोठ्या उत्साहात स्थापना करण्यात आली. या प्रसंगी Yashpal Sonawane, P S I Dwarika Prasad, Surjit Singh, Sujit Singh, Tariq Ahmad Lone, Tushar Deshmukh, Rajendra Singh, Kuber Sonawane, Shivpal Yadav, Surendra Yadav, Arvind Rathod, Abhijit Patil, Ranjit Yadav, Dharmendra Kumar, Lokeshwar Rao, Dilip Patil, Amol Shelar, Sandeep Gadekar, Avinash More यांच्यासह जवानांच्या सामूहिक प्रयत्नातून गणरायाची स्थापना करण्यात आली.
आस्ते कदम महाराज गणपती गजपती गजाश्वपती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती प्रजापती प्रौढ प्रताप पुरंदर राजनीती धुरंधर सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावतंश महाराजा श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.